परिमंडळ तीन अंतर्गत खडकपाडा पुल स्टेशन या ठिकाणी मागच्या महिन्या तीन, तीन जूनला आपल्यातल्या त्या गुन्ह्यातील जे फिर्यादी आहे चारशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस त्या गुन्ह्यातल्या फिर्यादीवरून त्या ठिकाणी बी एन एस चौऱ्याहत्तर तीनशे एकोणतीस तीन प्रमाणे तीन सहा रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याच दिवशी आमचे जे तपासी अधिकारी आहेत पी एस आय अमित पवार यांना त्या त्याच दिवशी त्यांनी सहा तासामध्ये सदर गुन्ह्यामध्ये ह्या आरोपी जो आहे आरोपी नामे ओंकार विंक्रात निकाळचे याच्याविरुद्धात चार्ज दाखल केलं गेलं होतं तीन तारखेला पार्श्व दाखल झाल्यानंतर मान्य कोर्टामध्ये जे एम सी क्रमांक तीन श्रीमती संगीता शिंदे मॅडम यांच्या कोर्टामध्ये सरकारी बी पी आपले प्रकाश सप्पाळ आणि आमचे कोर्ट कर्मचारी याच्या मदतीने सदरची ट्रायल ही तीस ते पस्तीस दिवसामध्ये पूर्ण करण्यात आली आणि दिनांक आठ सात रोजी म्हणजे आज त्या सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपीला बी एन एस कायद्या कलम अन्वे शिक्षा ठो आलेली आहे अशा प्रकारची ही पहिलीच घटना रेकॉर्ड वेळेमध्ये चार्ज दाखल करणे आणि पस्तीस दिवसामध्ये त्यामध्ये शिक्षेमध्ये शिक्षा लागणे असा हा नवीन कायद्याच्या अनुषंगाने हे पी डी टायर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे क हे करत असताना ते सतत गुन्हा दाखल तारीख तीन सहा आहे त्यानंतर न्यायालयीत दोषाररोप जे दाखल केलं गेलं होतं ते तीन सहा रोजी केलं गेलं होतं त्यानंतर आरोप निश्चिती आणि सुनावणी त्याची सुरू झाली होती पाच जूनपासून पाच जूनपासून ते आजपर्यंत या तीस ते पस्तीस दिवसामध्ये याच्या पूर्णपणे हेअरिंग्स होऊन त्याच्यामध्ये जवळजवळ पाच साक्षीदार तपासले गेले त्यानंतर त्या पंच तपासले गेले त्यानंतर जे आय ओनची आमची साखर झाली आणि हे पूर्ण पूर्णपे फॉलो करून याच्यामध्ये डिजिटल इव्हिडन्स जो आहे सी सी टी व्ही फुटेज असेल त्यानंतर ई साखरेचा वापर करण्यात आला नवीन कायद्याच्या तरतुदीप्रमाणे ह्या सर्व गोष्टीचा अवलंब करून हा कमी वेळामध्ये ह्या सदर आरोपीमध्ये शिक्षा समोर आलेली आहे सदर आरो आरोपीला दोन्ही श कलमांतर्गत बी एन एस चौऱ्याहत्तर आणि तीनशे एकोणतीन प्रमाण या दोन्ही कलमामध्ये दो सदर आरोपीला हा दोषी त्यामध्ये त्याला ठरवलं गेलेला आहे आणि त्यात बी एन एस चौऱ्याहत्तरमध्ये त्याला एक वर्ष सक्त म शिक्षा त्यानंतर ता बी एन एस एस तीनशे एकोणतीस तीनमध्ये एक महिना सक्त कारावीची शिक्षा त्यानंतर पाच हजार रुपये दंड आणि त्याचप्रमाणे जे फिर्यादी व्यक्ती आहेत फिर्यादी व्यक्तीलासुद्धा यामध्ये अडीच हजार रुपयाचा त्यांना सरकार जमा करण्याबाबतचे आदेश त्यामध्ये देण्यात आले आहेत जेणेकरून जी काही रक्कम आरोपीकडून वसूल होणार आहे ती फिरेद्याला सुद्धा देण्यात येईल आणि त्याचे अर्ध रक्कम जी आहे सरकार जमा करण्यात येईल असा प्रकारचा निर्णय जो आहे कल्याण कोर्टचे जे एम सी श्रीमती संगीता शिंदे जे एम सी क्रमांक तीन यांच्या सुनावणीमध्ये त्यांनी आज त्यामध्ये शिक्षा सुनावलेली आहे